हा.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम.
ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत आपला प्रवास आपल्यासोबत सर्वांसोबत शेअर करत आहेत आपल्या अर्चनाताई तिडके.
मी
आता रेकी थर्ड पर्यंत आलेले आहेत. अर्चनाताई, आत्मा नमस्ते. तुम्ही कुठून आहात? तुमचा परिचय द्या.
आत्मा मी अर्चना गजानन तिडके, जवळा बाजार, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. जिल्हा हिंगोली.
हा, तर तुम्ही कसे आला रेकी शिकायला, आम्हाला सांगा ना.
माझी छोटी जाऊ आहे ना, आधी तिनं हे केलं आणि मग म्हणे ताई तुम्ही एकदा बसून बघा म्हणे. मी म्हणजे अक्षरशः कधी पण काही सकाळी उठलं की तेव्हापासून म्हणायची, आले घरी मिस्टर घरी आले की म्हणायची माझं हे दुखते ते दुखते असं नेहमी. आणि अक्षरशः आता नाही का माझी मुलगी म्हणते, मम्मी तू इतकी छान दिसते, इतकं ग्लोबल आलं तुझ्या याच्यामध्ये की
बोला बोला.
ग्लोबल आलं तुझ्या चेहऱ्यावर याच्यावर, की असं वाटते तू काय फेशियल केलं का मम्मी, असं म्हणती. आणि अक्षरशः मला सगळीकडून प्रोत्साहन भेटलं, मिस्टरांकडूनही, माझ्या जावेकडून, आमच्या घरातले सगळे जेवढे आहे ना माझी सासूबाई ते सगळेजण, असं कोणाच म्हणलं नाही की करू नको म्हणून.
खूप छान. तुम्हाला स्वतःला स्वतःच्या ऊर्जेमध्ये काय बदल वाटतो मीनाताई?
आणि काय म्हणले मॅडम?
हा, अर्चनाताई, अर्चना अर्चना.
अर्चना
<laughs> तर हा, तुम्हाला स्वतःला तुमच्या ऊर्जेमध्ये काय बदल वाटतो?
<laughs> आणि माझी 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 मुलगी काय म्हणते, खूप बदल वाटते मॅडम माझ्यामध्ये, मलाच खूप बदल वाटते. माझे मिस्टर घरी आले की म्हणतात, तू काय असं वाटायला लागलं तू फेशियल केलं का ग, असं म्हणतात. आणि म्हणजे त्यांचं ना म्हणजे मी खूप चिडचिड करत होती, रागवत होती, पण तेही बंद झालं माझं. आणि माझी मुलगी पण म्हणते, मम्मी तू किती सुंदर दिसायला लागली आता, असं ग्लोबल आलं तुझ्या चेहऱ्यामध्ये एक.
छान. आणि तुमच्या दुखण्यांचं काय झालं? काय दुखत होतं?
म्हणजे हे म्हणजे एक का माझं ते ऑपरेशन झालं त्याच्यानंतर हे झालं होतं, पॅरालिसिस झाला होता, तेव्हापासून नाही का हे अक्षरशः हे सांधे दुखायचे.
हा.
मग उठली ना सकाळी उठली की मी तेच सांगायची, माझं हे दुखते, मी माझं ते दुखते. पण आता ते अक्षरशः बंदच झालं.
खूप छान.
दुखणं बंदच झालं मॅडम. दुसरं काही नाही, पण माझं ते दुखणं बंदच झालं.
छान. हळूहळू तो हात जो आहे ना कमी हलतो आहे तो पण पूर्ण हलेल बघा, माझा विश्वास आहे.
अक्षरशः नाही, पूर्ण हालते मॅडम ती, कपडे पण पिळते, धुते, त्या हाताने सगळंच करते, पण जेवायला असं हेच करता येत नाही जेवणाचं.
100% तुम्ही जेवणार त्या हाताने, विश्वास आहे. तुम्हाला काय वाटते आता?
हो. म्हणजे हो, जेवू शकते मी असं वाटतंय मला की माझ्या याच्यामध्ये की आपण स्वतः जेवू शकतो याच हाताने, डाव्या हाताने जेवायची गरज पडणार नाही.
<chuckles> छान.
आणि माझे मिस्टरही म्हणतात.
खूप सुंदर.
हम्म. आणि माझी मुलगी खूप छोटी होती मॅडम, 1.5-2 वर्षाची होती माझं ऑपरेशन झालं तेव्हा. आणि मग ती म्हणजे तिनं कधी मला तसंच पाहिलं ना दुखण्यामध्ये, कधी पण असं मम्मीच हे दुखते ते दुखते, आणि मग तिला ते तिच्या मनात असं कधी हे झालं नाही ना की मम्मीला सोडून जाव.
खरं आहे.
आता ती नांदेडला आहे ना, तर तिला अक्षरशः जावं वाटत नाही.
बरोबर.
मला सोडून जावंच वाटत नाही.
हा, कारण बाबा आई मागे आजारी आहे, आपली आई दुखी सुखी आहे असं म्हणून तिला जावं असं नाही वाटत. पण तू आता मात्र ती बिनधास्तपणे जाणार, हो ना?
हा, जावं. हो ना. मग आता त्याच्यामुळं ती म्हणती, मम्मी तू आता किती छान दिसायला लागली, किती सुंदर दिसायला लागली, तू फेशियल केलं असं वाटते. माझे मिस्टर पण म्हणतात, म्हणतात तू पहिले लग्न झालं तेव्हा जशी दिसत होती तेव्हा सारखीच दिसते आता.
छान. खूप सुंदर. <laughs> खूप छान, खूप छान. म्हणजे ना सेल्फी चॅलेंज मात्र अर्चना तिडके यांनी पहिल्या नंबरवर जिंकलं आपल्या बॅच मधलं, हो ना?
हं.
आपण विनाला दिला होता नंबर पहिला, आपण आरतीला दिला होता.
हो.
सविताताई, ह्या दोघींनी आणखी जास्त नंबर यांनी अधिक पुढे दिले अर्चना, हो ना? खूप सुंदर.
हो. आणि माझे
अर्चनाताई, बोला.
हा, माझे मिस्टर पण मला कधी म्हणजे असं रागवले तरी पुन्हा दुकानातून येतात, म्हणतात बरं मी रागवायला नव्हतं पाहिजे तुला, मी माझं चुकलं, रागवायला नव्हतं पाहिजे मी तुला, असं म्हणतात.
म्हणजे लव्ह बॉन्डिंग वाढलं तर छान. <chuckles>
हो.
खूप सुंदर. अच्छा, अर्चनाताई, तुम्ही कोणाला रेकी दिली?
नाही, मी रेखी कोणाला दिली नाही मॅडम तशी, पण आता याच्यानंतर देऊन बघते मी.
नक्की नक्की. खूप छान. आता तुमच्या लेकीला, तुमची लेक तिकडे असते, तू आरोग्य संपन्न आहेस, रेकी देत राहायची. तिची छोटी मम्मी देते त्यामुळे, काकू देते त्यामुळे मग तुम्हाला काही गरज नाही पडली आतापर्यंत, पण देत चला. ओके, तुम्ही तुमचा बिझनेस हील करत चला.
हा. नाही पण
छान. हं.
मॅडम, मग फक्त माझा एकच अपेक्षा आहे की माझी मुलगी नाही का, म्हणजे MBBS ला तिचा नंबर लागाव, हेच फक्त ध्येय आहे माझं.
<laughs> नक्कीच. बघा, आपल्याला वाटत असतात सगळ्या गोष्टी, पण शेवटी त्यांची पण डेस्टिनी आहे की नाही काही? आहे ना? तर तिने तिचे प्रयत्न करावे, छान प्रकारे तिने बिनधोकपणे अभ्यास करावा, पॉझिटिव्ह राहावं, स्वतःमधली ऊर्जा वाढवावी आणि नक्कीच लागेल.
हा ना. तेच
हो की नाही? तिची एनर्जी लेव्हल तिने वाढवली तर या जगामध्ये काहीही अशक्य नाहीये.
हा ना. हो. आणि आमच्या
लाखो लेकरं दरवर्षी परीक्षा देत असतात. त्यापैकी कित्येक लागतात, कित्येक मागे थांबतात. स्पर्धा तर अटीतटीचीच असते. पण त्यामध्ये टिकावं लागतं. ते टिकण्यासाठी तिने ऊर्जा निर्माण करावी लागेल.
अटी तटी. हम्म.
हो की नाही? येस. तिला ऊर्जा देत राहा. तू पॉझिटिव्ह आहेस, तुझी स्मरणशक्ती वाढलेली आहे.
हा.
हं? विद्यार्थ्यांसाठी छान प्रोटोकॉल जो असतो, तो सेकंड डिग्रीमध्ये आपण शिकवलेला, ते करत राहा तिच्यासाठी. ओके? ऑरा क्लीन करा.
हो. हो.
ठीक आहे. अधिक काही बोलायचं आहे अर्चनाताई तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
खूप छान.
दुसरं काही बोलायचं नाही सांगितलं मी मॅडम.
हां, हां, हां. येस. पर्सनल जे प्रश्न होते हो.
बरं, मी कशी दिसते आज?
Yes. Personal जे प्रश्न आहे आपण सगळ्यांना सांगितलं आहे. जे पर्सनल विषय आहेत तब्येतीचे पण आणि हे पण, ते आपल्याला नाही जाहीर करायचे आहेत. फक्त आपण जे बाहेर सगळ्यांसमोर बोलू शकतो छान प्रकारे तेवढंच शेअर करायचं आहे. कारण ऊर्जेसोबत जोडल्यानंतर पहिल्या मेडिटेशन पासून खूप, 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 खूप सारे अनुभव येतात. पण शेअर काय करायचे आणि नाही करायचे हे आहे ना? येस. जेव्हा लोकं रेकी शिकायला येतात तेव्हा ऐकायला त्यांना अनुभव येतातच. हो की नाही? चला, thank you. खूप धन्यवाद अर्चनाताई. खूप खूप धन्यवाद. आरती कदम.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते. आज रेंज छान आहे. बोलो जी.
नमस्कार, मी आरती आतिश कदम, मी नाशिकला राहते मॅडम. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटची मला माझे भाऊजी त्र्यंबकला राहतात, ते तुमच्याकडे.
जवळ घेता थोडासा माईक, माईक जवळ घेता.
हॅलो, हा येतो आता?
आता जमलं. येस.
मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटची मला फर्स्ट डिग्रीची मेडिटेशनची लिंक मला माझ्या भाऊजींनी पाठवली होती आणि बाहेर म्हणून. ते तुमच्याकडे रेकी शिकले आणि मला इथं 2 महिन्यापूर्वी अस्थमा आणि निमोनियाचा त्रास होत होता खूप. ते म्हणे की तू सुरुवात कर म्हणे मेडिटेशनला, आणि खूप डिप्रेशन मध्ये होते तेव्हा.
म्हणे तू सुरुवात कर म्हणे मेडिटेशनला, तुला काय फरक पडतो, मग त्याच्यानंतर मग तू डिसिजन घे म्हणे तुला रेकी शिकायची की नाही. मी 15 दिवस फरक खूप पडत गेला.
आवाज फाटला नाही पाहिजे आरती. हा, माईक न हलवता बोला. हा, बोला.
तर मग मी मेडिटेशनला सुरुवात केली, 15 दिवस फक्त मी मेडिटेशन घेतले, तर त्याच्यात मला खूप फरक पडला. आणि संडे स्पेशल तुमचे जे सेशन असतात ते जॉईन केले मी 2-3 वेळेस. मी ते सर्व ऐकलं आणि मी डिसिजन तेव्हाच घेतला की मी हे करणार, रेकी शिकणार. मग त्याच्यामध्ये मी जॉईन झाली. त्याच्यानंतर मग तुमच्या सोबत जशी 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 मी ते सेशन करत गेली सर्वांसोबत, खूप फरक पडला माझ्यामध्ये. माझ्यात जी निगेटिव्हिटी होती, जी नकारात्मक ऊर्जा होती, जे डिप्रेशन होतं, अशी उदास राहायची, ते सर्व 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 आता खूप कमी होऊन गेलं, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे आता. खूप फरक पडलाय आता.
आरोग्यामध्ये काय बदल घडून आला?
आरोग्यामध्ये माझा अस्थमा आता म्हणजे खूप कमी होऊन गेलेला आहे. मी आता 2 दिवसापूर्वी डॉक्टरकडे जाऊन येणार आहे. आता डॉक्टरनी बोलवलंय, कारण मी फोन केला होता डॉक्टरशी, त्या डॉक्टरनी बोलवलं होतं मला, 1 महिन्यापूर्वीच बोलवलं होतं, पण मला तेव्हा काही गरज पडली नाही. पण म्हटलं जाऊन यावं, कारण आता मला पंप घ्यायची लवकर गरजच पडत नाहीये.
अच्छा, पंप घ्यायचा का तुम्ही?
3-3 4-4 दिवस. हो, 3-3 4-4 दिवस मी आता आज तर माझा पंप घेत नाहीये.
कधीच घ्यावा नाही लागला पाहिजे हा विचार करा आता. हा.
हो हो.
हा, विना पंप.
नाही तर मला फार त्रास.
हा, विना पंपाचं आयुष्य जगता आलं पाहिजे आपल्याला. आपल्यासोबत ते श्वास घेण्यासाठी परत ते काही मशीन्स वगैरे असतात ना, आपल्या एक अकोल्याच्या ताई आहेत बघा आता, कोकाटे, त्यांचा ना, त्यांची जी जी मशीन आहे काही त्यांना 14 काही लागायची, ती आता मागच्या 2-3 महिन्या अगोदर 7 वर आली होती, कदाचित आतापर्यंत निघाली असेल. परत एक प्रतिभा ताई आहेत पाटील, त्या तर श्वासनलिकेची ती लावून असतात सेशनमध्ये सुद्धा अनेक वेळा. पण आता अनेक कामं अनेक ठिकाणी बाहेर जाताना सुद्धा ते ती नळी किंवा ते ऑक्सिजन नाही वापरत, सहजपणे त्या वावरू शकतात. तर हळूहळू हळूहळू तुमचाही पूर्णचा पूर्ण तो पंप <laughs> काय म्हणतात त्याला,
Asthma pump.
<laughs> निघून जाणार. हा.
हां, निघून जाणार. ओके.
हो.
विचार प्रॉपर करा, असं मला सांगायचं आहे.
हो.
असा विचार करा की तो निघाला आहे, तो निघाला आहे. तो निघणार आहे.
मॅडम, मी विसरून जाते की मला अस्थमाचा त्रास आहे.
हेच पाहिजे आपल्याला. येस. मी विसरून जाते की जोपर्यंत तो त्रास आहे लक्षात राहील ना, तर तोपर्यंत आपल्याला तो चिटकून राहणार आहे.
मला रोज म्हणतात.
जेव्हा आपण विसरून जाणार ना, तेव्हा तो निघून जाणार.
माझे मिस्टर मला घरी आले का रोज विचारतात, तू पंप घेतीये का, तू पंप घेतीये का? म्हटलं नाही, आज नाही घेतलं, मला आज त्रासच झाला नाही म्हटलं.
छान. खूप सुंदर. अच्छा, लव्ह बॉन्डिंग बद्दल काय सांगणार तुम्ही?
तो बॉन्डिंग मध्ये खूप फरक पडलाय, खूप फरक पडलाय. आधी म्हणजे मध्य काळात खूप आम्ही कमी बोलत होतो, जास्ती बोलायचे नाही, ते शांत शांत राहायचे. पण जशी मी मेडिटेशन आणि लव बॉन्डिंगचं मी मेडिटेशन करायला लागली, आठवड्यात एकदा करते मी ते, तर खूप फरक पडायला लागलाय आता. बोलतात, स्वतःहून माझ्याशी बोलतात, काही मनातलं सांगायचं असेल तर सांगतात.
हां.
आधी अशी एक गोष्टी बोलायचे नाही, म्हणजे माझीच तब्येत चांगली नसायची, त्याच्यामुळे ते टेन्शन घेऊन घेऊन ते स्वतःच काहीच सांगायचे नाही मला.
हां.
पण आता तसं काहीच नाही.
आपली एनर्जी लोअर असल्यामुळे त्यांना तिकडे व्यक्तही होता येत नव्हतं, ना टेन्शन सांगता येत होतं, ना अनेक साऱ्या गोष्टीच्या अडचणी.
रिलॅक्स होते.
तर आपली एनर्जी छान झाली आहे म्हणून ते पॉझिटिव्ह गोष्टी पण शेअर करू शकतात आणि काही अडचण असेल ती पण शेअर करू शकतात. तो विश्वास आहे. जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा आपलं आभामंडळ छान होतं आणि मग आपली ऊर्जा लेवल वाढते. ऊर्जा लेवल वाढल्यानंतर समोरच्या लोकांना आपल्यावर विश्वास निर्माण होऊ शकतो, कारण एनर्जी लेवलच समजते ना. त्रस्त व्यक्तीजवळ गेल्यानंतर परत ते काटे बोचतात. एखादी व्यक्ती बोलायला जरी आली ना प्रेमाने, तरी पण विषय टाळून बाहेर निघून जाते. अशा गोष्टी होतात. खूप सुंदर.
हो, बरोबर.
आरती, जसं आपल्या अर्चनाताईंनी सांगितलं तसं आपण काय म्हणूया, ब्युटी क्वीनचा अवॉर्ड तुम्हाला पण जातेच आपल्या सेशनचं, हो ना? केलाय ना बदल स्वतःमध्ये भरपूर?
हो, खूप फरक आहे, भरपूर बदल.
खरं आहे. खूप छान, खूप छान. अगदी धन्यवाद आरती. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. ही ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं सुख, समाधान, आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता, भरभराट, आपल्याला जे जे हवं आहे ते ते मिळवून देणार. Thank you universe, thank you, thank you. किती आभार मानावे या युनिव्हर्सचे. मला ना कधी कधी असं समजतच नाही की शब्दांमध्ये कसे आभार मानू शकतो. भावना पण कमी पडतात. काहीच नाही, फक्त शांत राहावंसं वाटते आणि बस त्या युनिव्हर्सकडे बघावं की काय, काय कळत नाही.
हो.
कुठं काय, किती किती सर्वांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणला जातो, हो ना? आणि हा सगळ्यात आनंदाचा क्षण असते जेव्हा तुम्ही आहे ना एक असा फोन येतो, जेव्हा रोज एखादा असा फोन येतो की ही बातमी आहे ना सगळ्यात पहिले तुम्हाला सांगायची होती, तेव्हा ना हृदयाचं आपण म्हणजे काय मला बोलायला सुचत नाहीये. ते हार्ट चक्र कसं ओपन, केवढं ओपन होत असेल ना काय माहिती. रोज तसा वारंवार तसे अनुभव येतात तेव्हा खूप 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 छान वाटतं की प्रत्येकाला काहीतरी छान शेअर करायचं असतं. नक्कीच काहीतरी वाईट झालं आहे मॅडम, मदत पाहिजे मॅडम, अनेक ते फोन काही संपत नाहीयेत, लक्षात घ्या, ते फोन संपत नाहीयेत, ते सुरूच राहणार आहेत. पण त्या दुःखांच्या, त्या वेदनांच्या, त्या त्रागाच्या सगळ्या गोष्टींच्या, मला तर दुःखही ऐकावेच लागते ना, त्याशिवाय थोडी ना मार्ग काढू लागता येणार आहे. तर ते तर ऐकावंच लागतं. पण ते ऐकत असताना आहे ना, हा जो सुखद तेथे अल्हाददायक जे छान असे सुंदर अनुभव येतात ना, मग ते किती निगेटिव्हिटी अगोदर पसरलेली असू दे, त्या आनंदाच्या अनुभवाने खूप छान वाटते, खूप सुंदर वाटते. मस्त दिवस जातो माझा, प्रत्येक दिवस असा छान आनंदी जातो, कारण फक्त आणि फक्त आपल्या ग्रुपचे सगळे सदस्य जे शेअरिंग करत असतात. खूप धन्यवाद.